आपल्यापैकी स्किन केअर रुटीनमध्ये glycerin वापरणारे फार कमी लोक असतात. का? कारण की त्यांना माहीतच नसतं glycerin नेमकं कशासोबत वापरायचं, किती प्रमाणात वापरायचं आणि ते आपल्या स्किन टाईपला सूट होईल की नाही, असे बरेच प्रश्न त्यांच्या मनात उद्भवत असतात. म्हणूनच ते glycerin वापरणं कधीही टाळत असतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच असे बेस्ट फेस पॅक सांगणार आहे जे तुम्ही glycerin वापरून यूज करू शकता. आता glycerin वापरण्याचे ना खूप जास्त फायदे आहेत. ग्लिसरीनचं महत्त्वाचं काम काय असतं माहिती आहे का? पिंपल्स दूर करणं. आता पिंपल्स ही एक अशी समस्या आहे की तुमच्या खाण्यापिण्यामध्ये बदल झाला किंवा तर तुम्हाला तुम्हाला पिरियड्स येणार असतील किंवा पिरियड्स येऊन गेल्यानंतर किंवा तर इतर काही चेंजेसमुळे, वातावरणातील बदलांमुळे सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येऊ लागतात. आता पिंपल्स आल्यानंतर पिंपल्स घालवण्यासाठी खूप उपाय होतात, पण पिंपल्सचे डाग मात्र तसेच राहतात. तर तेही गायब करण्याचं महत्त्वाचं काम glycerin करतं. सोबतच तुमच्या चेहऱ्यावर जर वांग असेल, म्हणजे त्याचे जे डाग राहिले असतील ना, ते सुद्धा घालवण्यासाठी glycerin उत्तम ऑप्शन ठरू शकतंय. याचसोबत पिगमेंटेशन किंवा तर तुमच्या इथे डार्क सर्कल्सची समस्या सतत जाणवत असेल, चेहऱ्यावर खड्ड्यांचा प्रमाण वाढलंच असेल, तर मग ग्लिसरीनपासून बनवलेले फेस पॅक तुम्ही नक्की वापरून बघितलं पाहिजे. आता ऑफकोर्स तुमच्या स्किनला काय सूट होतंय आणि काय सूट होत नाहीये हे तुम्हाला पॅच टेस्ट केल्यानंतरच जाणवू शकतं. पॅच टेस्ट झाली की मग तुम्ही यूज करू शकता हे प्रोडक्ट्स. पण जर तुम्हाला माहीतच नाहीये की पॅच टेस्ट केल्यानंतर सुद्धा ते तुमच्या चेहऱ्यावर सूट होईल की नाही, तर त्यावेळेला डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला तुम्ही घेऊ शकता. आता येऊयात आपण मुद्द्यावर, जाणून घेऊयात पाच असे बेस्ट फेस पॅक जे glycerin वापरून तुम्ही बनवू शकता. नंबर वन, glycerin आणि गुलाब पाणी. आता समजा glycerin एक चमचा घेतलं तर glycerin तुम्ही जास्त प्रमाणात वापरायचं नाही हे लक्षात असू द्या. तुम्ही अगदी तुम्ही असं छोटं कॉईनच्या प्रमाणे सुद्धा जर glycerin वापरलं ना तरी ते तुमच्या चेहऱ्याला आणि हातापायाला व्यवस्थित युटिलाइज केलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही अगदीच दोन दोन तीन तीन चमचे glycerin वापरायचं नाहीये कोणत्याही फेस पॅकमध्ये, हे लक्षात असू द्या. glycerin एक चमचा घ्या, त्याच्यात तुम्ही दोन चमचे गुलाब पाणी ॲड करा. ह्याचा फेस पॅक तुम्ही चेहऱ्यावरती लावा. आता ह्यामुळे काय होईल तर चेहऱ्यावरील डाग दूर होतील, पिंपल्सची समस्या दूर होईल, पिंपल्स येण्यापासून स्किन तुमचं स्किनवरती एक संरक्षण कवच तयार होईल आणि गुलाब पाण्यामुळे तुमचा चेहरा थंड राहील राहण्यासाठी मदत होईल. शिवाय गुलाब पाणी तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करण्यासाठी सुद्धा मदत करतं. दुसरं, glycerin एक चमचा घ्या आणि त्याचसोबत एक चमचा मुलतानी माती घ्या, व्यवस्थित मिक्स करा आणि त्यात हवं असेल तर गुलाब पाणी थोडंसं ॲड करून तुम्ही त्याची पेस्ट बनवून चेहऱ्यावरती अप्लाय करा. दहा मिनिटांनी चेहरा वॉश करून घ्या. यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन दूर होण्यासाठी खूप जास्त मदत होते. शिवाय चेहऱ्याचा सतत जर ऑइलीनेस वाढला असेल आणि तो कंट्रोलमध्ये येत नसेल तर ह्याचा वापर तुम्ही करू शकता. तिसरं, glycerin एक चमचा घ्या आणि त्यामध्ये अर्धा केळं कुस्करून, म्हणजे अर्धा केळं तुम्ही घ्यायचं आहे, त्याला व्यवस्थित कुस्करून घ्या, त्यामध्ये एक चमचा glycerin ॲड करा आणि हा फेस पॅक तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करा. आता केळी खाण्याचे जसे फायदे असतात त्याच पद्धतीने चेहऱ्यावरती लावण्याचे सुद्धा त्याचे बरेच फायदे आहेत. आणि चेहऱ्यावरती तुम्हाला इन्स्टंट ग्लो हवाय, चेहऱ्यावर थकवा जाणवतोय किंवा चेहरा ताणवलेला जाणवतोय तर अशा वेळेला अर्ध केळं घ्या, त्याला मस्त कुस्करा, त्यामध्ये एक चमचा glycerin glycerin तुम्ही ॲड करा आणि मग चेहऱ्यावरती अप्लाय करून दहा मिनिटांनी चेहरा वॉश करून घ्या. ग्लिसरीनचे जे काही फेस पॅक्स मी सांगतेय ते तुम्ही दर दोन दिवसांनी नाही तर आठवड्यातून फक्त एकदा किंवा दोनदा वापरायचे आहेत, हे लक्षात असू द्या. कारण की glycerin हे खूप चिकट असतं, त्यामुळे तुम्ही एव्हरी दोन दिवसांनी किंवा तर आठवड्यातून चार पाच वेळा लावलं तर तुमच्या चेहऱ्यावर तो चिकटपणा चिटकून राहील आणि त्यामुळे खूप इरिटेशन जाणवू शकते. जसे त्याचे फायदे तसे तोटे सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही ग्लिसरीनचं जर फेस पॅक वापरणार असाल तर आठवड्यातून फक्त एकदा वापरा. चौथं, ग्लिसरीन आणि कोरफड. सो कोरफडचं जेल असेल तर ते एक चमचा घ्या, त्यामध्ये एक चमचा glycerin ॲड करा आणि व्यवस्थित ते मिक्स करून चेहऱ्यावरती अप्लाय करा. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हा फेस पॅक लावा, दहा मिनिटांनी चेहरा वॉश करून घ्या. थंड पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. यामुळे तुमची स्किन खूप जास्त ड्राय होत असेल तर ती नॅचरली मॉइश्चराईज राहण्यासाठी मदत होईल. आणि असं आपण म्हणतो ना की चेहरा चमकदार दिसतो, म्हणजे चेहऱ्यावरती काहीही न लावता तुमच्या चिक्सवरती एक वेगळ्या पद्धतीची शाईन यायला सुरुवात होते, तर या फेस पॅकमुळे ती नक्की येईल. पाचवं, glycerin आणि लिंबू. लिंबू म्हणजेच लिंबाचा रस. तुम्हाला अर्धा चमचा लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि त्यात एक चमचा glycerin ॲड करून चेहऱ्यावरती लावून तुम्ही पाच मिनिटांनी चेहरा वॉश करून घ्या. आता बऱ्याचदा काय होतं तर glycerin आणि लिंबू जेव्हा तुम्ही स्किनवर लावता तेव्हा तुम्हाला थोडंसं इचिनेस जाणवू शकतो, थोडी खाज येते असं जाणवू शकतं. तर मग तुम्ही हे पाच मिनिटासाठी ठेवा आणि मग वॉश करून घ्या. आणि मेक शुअर की जेव्हा तुम्ही हे पुन्हा वापरताय तेव्हा तुमच्या स्किनवरती इचिंग होत नाहीये ना, जर होत असेल तर लगेच बंद करा आणि इतर कोणते फेस पॅक वापरायचे असतील तर तेव्हा वापरू शकता. याने सुद्धा तुम्हाला नक्की फायदा होईल. यामुळे काय होतं तर स्किनवरील डाग दूर होतात, पिगमेंटेशन दूर होतं, चेहऱ्यावरील डेड स्किन सुद्धा दूर होऊन जाते. अशा पद्धतीने तुम्ही ग्लिसरीनचा वापर तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये नक्की करू शकता. डॉक्टर आणि तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा घेऊ शकता. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.